नमस्कार मित्रांनो, मी दीपाली आणि पुन्हा घेऊन आली आहे आपल्यासाठी खास कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म गेलेत. आणि हो, ह्या व्हिडिओच्या शेवटी कोणत्या जिल्ह्यात जागेंच्या तुलनेत कमी फॉर्म गेलेत हेही मी सांगितलं आहे. आणि बॅट्समनच्याही एक कुठली तरी जागा आहे जिथे किती फॉर्म गेलेत ते मी सांगितलं आहे. मी कमीत कमी या व्हिडिओमध्ये सोळा ते सतरा जिल्हे कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत नाहीत आणि मी जे जिल्हे त्या व्हिडिओमध्ये कव्हर केले त्याच जिल्ह्यांचा पुन्हा कमेंट असती की मॅडम ह्या जिल्ह्याची अपडेट द्या. तर व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा. तर चला करूया सुरुवात. तर बघा, नाशिक नाशिक कारागृहासाठी सव्वीस हजार एकशे छत्तीस टोकन नंबर होता आणि ॲप्लिकेशन नंबर होता एकोणावीस हजार तीनशे एकोणसाठ. ही वेळ बघा, हा ही अपडेट आहे सव्वीस अकरा म्हणजे आजची सकाळी साडेनऊ वाजताची, नऊ सत्तावीस हा टाईम झालेला होता तेव्हाची ही अपडेट आहे. अपडेट ही फक्त काल रात्री आणि आज सकाळच्या अपडेट आहे, त्याच्यामुळे एकदम लेटेस्ट अपडेट आहे. त्या लेटेस्ट अपडेटसाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हा टोकन नंबर सव्वीस हजार एकशे छत्तीस याचाच होता. त्याच्यानं त्याच्यानंतर बघा, पोलीस कॉन्स्टेबल यवतमाळ. यवतमाळसाठी खूप जणांनी मला कमेंट केलेली होती की मॅडम यवतमाळ क कवर करा. तर पाच हजार दोनशे एकोणचाळीस टोकन नंबर होता आणि ॲप्लिकेशन नंबर होता तीन हजार सातशे त्रेसष्ट आणि वेळ होती बघा आज सकाळी नऊ वाजून सतरा मिनटं सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर मी ना ह्या व्हिडिओमध्ये S R P F group एक पुणे पण कव्हर केला आहे, कारण कालच्या माझ्या व्हिडिओला सगळ्यात आधी कमेंट केलेली होती S R P F group एक पुणेसाठी, त्यांच्यासाठी हा स्पेशल मी S R P F group एकचा पुणेचा अपडेट घेऊन आलेले आहे. आणि हो, सगळ्यांनी फीज भरून टाका, कारण डेट वाढती नाही वाढती माहीत नाही. तीस तारीख लास्ट आहे आणि साईट आता थोडी थोडी हँग व्हायला लागली आहे, त्याच्यामुळे अर्ज भरून घ्या आणि फीही भरून घ्या, फक्त अर्ज भरून ठेवू नका. हा टोकन नंबर आहे बघा तेराशे सत्तावीस, तेराशे सत्तावीस टोकन नंबर होता हा सकाळचा नऊ बावीसचा सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. पुढे कळेल कोणत्या फॉर्मचा होता हा. पाच हजार दोनशे एकोणचाळीस टोकन नंबर नऊ सतरा सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. हे बघा, नागपूर कारागृह, नागपूर कारागृहाला अडतीस हजार एकशे पन्नास अर्ज गेलेले आहेत. नागपूर कारागृहासाठी अडतीस हजार एकशे पन्नास टोकन नंबर होता आणि अर्ज क्रमांक होता सव्वीस सात चारशे सत्याहत्तर. हे सगळे मुलांचे अर्ज आहे, मुलींसाठी स्पेशल रात्री व्हिडिओ येईल.
पंचवीस अकरा म्हणजे काल रात्री पावणे बाराची अपडेट आहे ही. पावणे बारा वाजता हा अर्ज भरला होता. त्याच्यानंतर आहे पोलीस मॅट बॅट्समन. बघा मी म्हटले होते बॅट्समनचीही मी व्हिडिओ घेऊन आली आहे. तर पुणे सिटी बॅट्समनसाठी दोन हजार तीनशे दहा अर्ज गेलेले आहेत. अर्ज क्रमांक अठराशे सत्तेचाळीस होता, तो टोकन नंबर होता. आणि वेळ बघा रात्री पावणे बारा वाजता पंचवीस अकरा काल रात्रीचा काल रात्रीचा अर्ज होता हा. त्याच्यानंतर बघा हिंगोली पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, हिंगोलीसाठी पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर पाच हजार सहाशे सत्त्याण्णव टोकन नंबर आणि पाच हजार एकशे अठ्ठावन्न हा अर्ज क्रमांक होता. आणि डेट बघा तेवीस अठ्ठावीस म्हणजे रात्री अकरा वाजून अठ्ठावीस मिनटं पंचवीस अकरा काल रात्रीची अपडेट ही. नेक्स्ट बघा police constable Chhatrapati Sambhajinagar railway. Chhatrapati Sambhajinagar रेल्वेसाठी पण खूप जणांनी कमेंट केलेली आहे की मॅडम छत्रपती संभाजीनगर रेल्वे कवर करा. तर छत्रपती संभाजीनगर रेल्वेसाठी च चौदाशे एकोणचाळीस अर्ज गेलेले आहेत. अर्ज क्रमांक होता अकराशे शेहेचाळीस आणि तो टोकन नंबर होता. आणि हे बघा वेळ होती काल रात्री बावीस वाजून चोपन्न मिनटं म्हणजे अकरा वाजून चोपन्न मिनटं पंचवीस अकरा म्हणजे काल रात्रीची. त्याच्यानंतर आहे police constable Chhatrapati Sambhajinagar double झालं आहे ते. Police constable S R P F, S R P F group एक. मी म्हटलं ना मला काल एक जण एका स्पेशल विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती आणि त्यांची पहिलीच कमेंट होती, मी विचारलं होतं व्हिडिओ चालू ठेवू की बंद करू, तर त्यांनी चालू ठेवा मॅडम सांगितलं होतं आणि S R P F group एकची माहिती द्या सांगितलं होतं. तर त्यांच्यासाठी स्पेशल हा S R P F group एक पुणे घेऊन आली आहे मी. सहा हजार तीनशे तेहतीस टोकन नंबर होता, ॲप्लिकेशन नंबर होता सहा हजार तीनशे तेहतीसच. आणि वेळ होती बघा रात्रीचे बावीस त्रेचाळीस म्हणजे साडे दहा वाजून त्रेचाळीस मिनटं पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे काल रात्रीची. टोकन नंबर सहा हजार तीनशे तेहतीस याचाच टोकन नंबर होता हा. खाली वेळ बघा मित्रांनो, मी वेळ खोट्या सांगत नाही, टोकन नंबर तेव्हाच एकदाच येतो. त्याच्यानंतर बघा police constable Pimpri Chinchwad, C P Pimpri चिंचवडचं police कॉन्स्टेबलच्या पदासाठी किती अर्ज गेलेत, तर पाच हजार सहा अर्ज गेले होते. टोकन नंबर होता हा आणि त्याच्यानंतर हा ॲप्लिकेशन नंबर होता तीन हजार सहाशे अठ्ठावीस. आणि वेळ बघा काल रात्री नऊ वाजून नऊ वाजून त्रेपन्न मिनटं, पंचवीस अकरा काल रात्रीची ही अपडेट होती. त्याच्यानंतर आहे बघा police constable di driver S P Dharashiv, धाराशिवच्या ड्रायव्हरसाठी किती फॉर्म गेले त्याची अपडेट ही. तर तिथली अपडेट बघा, चार हजार सहाशे अडतीस टोकन नंबर होता आणि चार हजार तीनशे शेहेचाळीस हा अर्ज क्रमांक होता. हा स्क्रीनशॉट थोडासा कट झाला आहे. बावीस एकतीस म्हणजे साडेदहा वाजताची अपडेट आहे काल रात्रीचीच. टोकन नंबर पाच हजार सहा याचाच होता. खाली टाईम बघा. पुणे कारागृह सदोतीस हजार आठशे एकोणसत्तर हा होता टोकन नंबर आणि ॲप्लिकेशन नंबर होता पंचवीस हजार चारशे सत्तावन्न. वेळ होती बघा कालच पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस नऊ वाजून एकोणचाळीस मिनटं. S R P F unit वीस वरणगाव. आधीच्या व्हिडिओला वरणगावसाठी पण खूप कमेंट होत्या की madam S R P F unit वीस वरणगाव कवर करा. तर सत्तावीस हजार पाचशे सतरा टोकन नंबर होता, ॲप्लिकेशन नंबर होता सत्तावीस हजार पाचशे सतरा आणि वेळ बघा कधीची ही, एकवीस चोवीस एकवीस चोवीस म्हणजे नऊ वाजून चोवीस मिनटं पंचवीस अकरा काल रात्रीची अपडेट ही वरणगाव. एस पी रायगड, रायगड हा मला हा पोलीस कॉन्स्टेबलचाच अर्ज आहे, हा कट झाला आहे. पोलीस कॉन्स्टेबल रायगडसाठी बाराशे नव्याण्णव टोकन नंबर आला होता आणि एक हजार सतरा अर्ज क्रमांक होता आणि वेळ बघा पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस नऊ वाजून बत्तीस मिनटं. त्याच्यानंतर आहे बघा कारागृह मुंबई अठ्ठेचाळीस हजार चारशे नव्वद हा टोकन नंबर होता आणि पस्तीस हजार सातशे तेवीस हा अर्ज क्रमांक होता. नऊ वा नऊ वाजायला तीन मिनटं कमी होते, पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसची ही अपडेट आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कोणते कोणते जिल्हे कवर करू कमेंट करून ठेवा, ते जिल्हे मी कवर करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कोणता जिल्हा कवर करू आणि सबस्क्राईब करायचं असेल तर करा, नसेल करायचं तर dipaligagareinfo लक्षात ठेवा, सर्च करून व्हिडिओ बघा, कारण आपण घेऊन येतो स्क्रीनशॉटसह एकदम अचूक अशी माहिती, कुठलीही फेक माहिती मी आणत नाही. आणि हो मित्रांनो, मागच्या वेळी मी माझ्याकडनं चुकून बोललं गेलं होतं की गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूरला फक्त त्याच जिल्ह्यातले मुले फॉर्म टाकू शकतात, तर तसं नाही आहे.
फक्त चंद्रपूरसाठीच तो क्रायटेरिया आहे, बाकी गडचिरोली गोंदियाला तुम्ही फॉर्म भरू शकता. तीही माहिती मी ऑथेंटिकली शेअर करेल. माझ्याकडे मी चंद्रपूरच्या एस पी सरांशी बोलले होते, तर त्याची स्क्रीन रे त्याची कॉल रेकॉर्डिंग पण आहे आणि मी फॉर्म भरताना जो मला चंद्रपूरला प्रॉब्लेम आला होता त्याचा स्क्रीनशॉट पण मी काढून ठेवला होता. तर तो व्हिडिओही मी लवकर टाकण्याचा प्रयत्न करेल. चला, नमस्कार.